श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीत घट बसवताना कोणती काळजी घ्यावी व घट कशा पद्धतीने चांगला उगेल हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया ह्या व्हिडिओला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीत घट बसवताना, घटस्थापना करताना त्याचा योग्य पद्धतीने उगम होणे म्हणजे घटातील ज्वारी, गहू इत्यादींचे चांगले अंकुर येणे हे फार महत्त्वाचे मानले जाते आणि हे खूप शुभ मानलं जातं आणि घरात यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असा विश्वास आहे. घट चांगला उगवण्यासाठी काही खास खास गोष्टी कराव्या ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला आहे योग्य धान्य निवडा. म्हणजे योग्य धान्य आपल्याला घ्यायचं आहे, जसं की ज्वारी, गहू, मटकी, चवळी यापैकी कोणतेही धान्य तुम्ही वापरले तरी चालेल. ज्वारीचे उगम चांगले होतात, त्यामुळे ज्वारी जरूर वापरा. धान्य नवीन, कीडरहित आणि स्वच्छ असावे. त्यानंतर माती योग्य निवडा आणि स्वच्छता ठेवा. गारवा धरून ठेवणारी माती म्हणजे की काळी, लाल, भुसभुशीत माती वापरा. माती शेतातून आणली असल्यास थोडी उन्हात वाळवून नंतर ती वापरावी. पाणी योग्य प्रमाणात द्या, म्हणजे घट उगवताना त्याच्यावर पाणी योग्य प्रमाणात पाहिजे. दररोज सकाळी थोडेसे पाणी शिंपडावे. जास्त पाणी टाकल्यास बुरशी येते, त्यामुळे कमी पाणी दिल्यास उगम होत नाही. फवारणीच्या स्वरूपात म्हणजे थोडे थोडे पाणी टाकणे अगदी उत्तम. त्यानंतर पूजा व संकल्प मनापासून करा. घटस्थापनेच्या वेळी संकल्प करा. नवरात्रभर घटासमोर दिवा लावा, देवीची पूजा करा. चांगल्या उगमासाठी भक्तिभावही महत्त्वाचा मानला जातो. घटस्थापना म्हणजे नवरात्री उत्सवाची सुरुवात. देवीची आराधना करण्यासाठी घट, कलश स्थापन करणे ही पूजा खूप शुद्धता आणि भक्तिभावाने केली पाहिजे. पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करावी तेही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला, घटस्थापनेसाठी पूजेसाठी लागणारे आवश्यक साहित्य आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे तांब्याचा, मातीचा कलश किंवा घट, नारळ, ज्वारी, गहू, उगमासाठी शुद्ध माती, पाणी, गंगाजल असल्यास उत्तम, पाने, लाल हळदी कुंकवाचा कापड, अक्षता, हळद, कुंकू, फुले. त्यानंतर देवीचा फोटो, मूर्ती, दीप, अगरबत्ती हे आपल्याला पूजेसाठी साहित्य आवश्यक आहे. त्यानंतर घटस्थापनेसाठी स्वच्छता आणि जागा निवडणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. घरात उत्तर ईशान्य दिशेला एक स्वच्छ कोपरा निवडा. जमिनीवर चौक रांगोळी काढा. पूजेसाठी पाट ठेवून त्यावर लाल किंवा पिवळा कापड घाला. त्यानंतर घट बसवताना एका भांड्यात शुद्ध माती पसरवा. त्यात निवडलेली ज्वारी, गहू पेरा. वर थोडी माती घाला. दररोज त्याला थोडे थोडे पाणी शिंपडा, पण जास्त प्रमाणात पाणी शिंपडू नका. त्यानंतर घट कलश स्थापना कशी करावी? तर घटात शुद्ध पाणी, अक्षता, गंध, फुले, पंचपल्लव टाका. घटावर नारळ ठेवा. नारळाला हळदी कुंकू लावा. नारळावर लाल वस्त्र बांधा. देवीला फुले, फळ, नैवेद्य, दीप, अगरबत्ती अर्पण करा. त्यानंतर नैवेद्य व आरती. देवीला नैवेद्य दाखवा, आरती म्हणा. त्यानंतर 9 दिवस नवरात्रभर काय करावे? तर रोज देवीची पूजा करा. घटाला दिवा लावा व पाणी शिंपडा. 9 दिवस दररोज नवी फुलं, नैवेद्य दाखवा. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करा व 9 दिवस देवीची उपासना करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.